नमस्कार, रामकृष्ण हरी. सर्वांना विनंती आहे की हा लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा. सध्याच्या या वातावरणातील काही चालू घडामोडी आहेत ज्या आपल्या वारकरी संप्रदायाशी निगडीत आहेत आणि आपल्या वारकरी संप्रदायाशी निगडीत असलेल्या गोष्टींबद्दल आपण जागरूक वारकऱ्यांनी बोलणं आणि त्यावर अंकुश ठेवण्यासारखं पवित्र काम करणं हे आपलं काम आहे. यासाठीच हा लाईव्ह आहे. सध्या वारकरी परंपरेचा एक पवित्र असा गड म्हणजे भगवानगड, ज्याची थेट नाळ नारायणगड ते माऊली ज्ञानोबांपर्यंत जोडली जाते, अशा नारायणगडाची चर्चा सध्या फार मोठ्या प्रमाणावर सध्या मीडियामध्ये आहे, घराघरामध्ये मोबाईलवर आहे आणि सगळं वास्तव आपल्याला समजतं आहे. तर त्याचा कारणे परंपरा हा भाग वेगळा. आता या व्हिडिओचं मी शीर्षक टाकलं आहे की भगवान बाबा आणि त्यांचे शिष्य असलेले भीमसिंह महाराज आणि आजच्या गडाचं वास्तव अशा प्रकारचं शीर्षक आहे. आणि माझ्यासोबत माझे पूज्य पिताश्री श्री आप्पा आहेत आणि गिरधारी महाराज शेळके आहेत. आणि त्यांच्यासोबतच बालवयापासूनच मला भगवानगड असेल किंवा संप्रदायाची ओढ असेल किंवा आपल्या हिंदू धर्माचं तत्त्वज्ञान समजलं. पण आज ज्यावेळेस समाजामध्ये मी वावरत असताना आज समाजामध्ये काय परिस्थिती होती आणि कालची परिस्थिती बघता अतीव वेदना हृदयाला होत्यात आणि त्या संबंधितच आप्पांना मी लाईव्ह आणले, कारण आप्पांचा भरपूर काळ भीमसिंह महाराजांच्या सानिध्यात गेलेला आहे. आप्पा भीमसिंह महाराजांचे शिष्य होते आहेत, कारण भीमसिंह महाराजांच्या सानिध्यात आप्पांनी बराच काळ व्यतीत केला होता. आप्पाला नारायणगड परंपरा असेल, भगवानगडांची परंपरा असेल, सद्गुरू जोग महाराजांची परंपरा असेल, या सर्व परंपरेचं ज्ञान आहे आणि त्याचप्रमाणे त्या परंपरा टिकवून ठेवण्यासाठी ते त्यांनी आपलं आयुष्य खर्च घातलं आहे. तर आप्पा लाईव्ह आहेत. जय हरी. बोला असंच. जय हरी. आप्पा, कालपासून एक विषय चर्चेत आहे की गडाचे महंत आहेत शास्त्रीजी यांनी जी मारेकऱ्यांविषयी म्हणा किंवा मंत्र्याविषयी म्हणा पाठराखण केली. मंत्र्याची पाठराखण करणं काही वाटलं नाही, पण ज्यावेळेस त्यांनी मारेकऱ्यांची मानसिकता तपासली पाहिजे होती असं मीडियाला सांगितलं, यावरून मात्र फार गडाचे भक्त असलेले किंवा शास्त्रीजींना आम्ही मानणारे तरुण, आमच्या मनातून शास्त्रीजींचं स्थान जे होतं गुरुचं, ते मात्र आज डळमळीत झालंय. यावर तुम्हाला काय वाटतं?
हा वारकरी संप्रदाय हा अनादिकालापासून आहे आणि सद्गुरू स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराजांनी 18 पगड समाजाला त्या संस्थेमध्ये प्रवेश दिला आणि सर्वांवर प्रेम केलं. त्यापैकीच असणारे आपल्या भागामध्ये जेवढे संस्थान आहेत त्या सर्व संस्थानावर सद्गुरू जोग महाराज महाराज संस्थेतील वारकरी शिक्षण संस्था आळंदीतील आता विद्यार्थी गडावर महंत झालेले आहेत. आणि या सर्वाच्या अगोदर माझा हा काल होता. आता डॉक्टर नामदेव महंत नामदेव महाराज शास्त्री, महंत शिवाजी महाराज श्री क्षेत्र नारायणगडकर हे माझ्या समकालीन माझ्या पाठीमागं 2 वर्षांनी होते. मी इसवी सन 1980ला संस्थेतून बाहेर पडलो आणि ते 82ला पडले. पण त्यावेळेला आणि ह्याच भागात असल्यामुळं त्यांच्याबरोबर बराचसे मी म्हणजे चर्चा करत होतो, जात होतो. आणि याच्यापूर्वी वैकुंठवासी सद्गुरू भीमसिंह महाराज यांच्याही समकालीन बराच म्हणजे 10-5 वर्ष बरेचसे त्यांच्या समागमामध्ये गेले. त्यांनीही सर्व समाजावर सारखं प्रेम केलं. आणि थोडक्यात सांगायचं तर माझं सद्गुरू जोग महाराज संस्थेवर जे प्रेम तेच या पंचक्रोशीतील श्री क्षेत्र नगर नारायण गडावर प्रेम, नारायण महाराजावर, आणि तीच भावना सद्गुरू भगवान बाबावर, जे नारायण महाराजावर तीच सद्गुरू भगवान बाबावर माझी श्रद्धा, तीच सद्गुरू भीमसिंह महाराजावर.
भगवान बाबावर. बरोबर आहे.
आणि नंतर त्यांचे उत्तराधिकारी डॉक्टर महंत नामदेव महाराज शास्त्री बसले. त्यावेळेला त्यांचा माझा काही कारणाने संवाद झालता. त्यावेळेला हा झाला.
विसंवाद
त्यावेळेला मी त्यांना बोललो, मला त्यांनी बोलून घेतलं, बोललो.
एक मिनिट, मी तुमचं मध्येच बोलणं अडवतोय. आपण जे सांगितलं ते कदाचित काही मित्रांना समजणार नाही. आप्पा म्हणजे आमचे वडील आप्पा हे सद्गुरू जोग महाराजांच्या वारकरी शिक्षण संस्था जी आळंदी देवाची आहे, जिथं विष्णुपंत बुवा जोग यांनी ती संस्थापित केलेली आहे, त्या संस्थेचे आप्पा विद्यार्थी आणि त्याच संस्थेची मुहूर्तमेढ बंकटस्वामी असतील, है ना? बंकटस्वामी किंवा
बंकटस्वामी, मामासाहेब दांडेकर, लक्ष्मण महाराज इगतपुरीकर, मारुती महाराज गुरु.
मामासाहेब दांडेकर, इगतपुरीकर, या सर्व मारुती महाराज गुरु, या सर्व संत महंतांनी ती संस्था उभा केली. ती संस्था उभा केली आणि त्या संस्थेचा एक नियम होता, आजही तो आहे, विद्यार्थ्यांना फीस नाही आणि शिक्षकांना पगार नाही. अशा संस्थेतून शिकून आलेले अवतीभोवतीचे जेवढे काही महंत किंवा या क्षेत्र आहेत त्या सर्व क्षेत्रातील महंत हे आप्पाच्या सानिध्यातलीत किंवा आता नारायणगडावरचे जे महंत आहेत पूजनीय शिवाजी बाबा, हे आप्पाच्या, मला वाटतं कदाचित तुम्ही एका
आम्ही एका रूम खोलीमध्ये राहिलो 2 वर्ष एका खोलीमध्ये, म्हणजे गोपीनाथ मठ सर्वात्मक मठामध्ये राहिलो.
<laughs> एक इंग्रजी शब्दात रूममेट, बरोबर आहे, गोपीनाथ मठामध्ये आप्पा आणि ते आज गोपीनाथ मठ ज्या अवस्थेत आहे ते आप्पांनी बाबांनीच उभा केलेला आहे. भिता ज्या पडलेल्या आहेत ते नीट केलेले आहेत.
त्यानंतर पूजनीय श्री डॉक्टर महंत शास्त्रीजी हे पण आप्पाच्या 2 वर्ष मागं होते. विठ्ठल महाराज असतील आपले गायनाथ गडावरचे, हे सगळे म्हणजे जे काय वारकरी शिक्षण संस्थेमधून जे काय विद्यार्थी आले त्या संस्थेचा एक नियम आहे, अलिखित नियम आहे किंवा सांगितलेलं आहे, पडेल ते काम करा, अर्थार्जनासाठी पडेल ते काम करा. म्हणजे मला वाटतंय जोग महाराजांचंच कोणतं तरी एक वाक्य आप्पा, की जोग महाराजांनी सांगितलं होतं की काही भंग्याचं काम करा पण ह्या कीर्तन परंपरेतून काही मायाजाळ कमवू नका, असं काहीतरी आहे वाक्य. आणि त्याच परंपरेची ही सर्व साधक मंडळी ज्यावेळेस ह्या परिसरामध्ये आले, ह्या परिसरामध्ये त्यांनी वारकरी संप्रदायाचं फार मोठं काम केलं. आणि त्याच वारकरी संप्रदायाचं काम करत असताना आज आपण जी परिस्थिती बघतोय त्याचाच आपण आढावा घेत आहोत. तर आप्पा हे नारायणगडाचे ज्याप्रमाणे आप्पाने भावना व्यक्त केली की माझी श्रद्धा सद्गुरू जोग महाराजांच्या प्रती जी आहे तीच श्रद्धा नारायण बाबाच्या प्रती, तीच श्रद्धा सद्गुरू भगवान बाबाच्या चरणी आहे, तीच श्रद्धा भीमसिंह महाराजांच्या चरणी आहे. आणि आजचे विद्यमान महंत दोन्ही सगळ्याच गडावरचे ते मूळ पुरुषाच्याच रूपात आपण त्यांना बघतो. म्हणजे शिवाजी बाबा असतील ते बी नारायणगडाचेच रूप, नारायण महाराजाचं रूप म्हणून बघतो. इकडे भगवानगडावरचे जे महंत आहेत त्यांना आपण भगवान बाबाचंच रूप म्हणून बघतो. पण अशा या मोठ्या संस्थानावर एवढ्या मोठ्या जबाबदारीचा संत महंत बसतोय आणि तो जर एखाद्या गोष्टीचं समर्थन करतोय तर त्यावेळेस तुम्हाला कसं, म्हणजे मूळ प्रश्न तो आहे, पण तुम्ही मला थोडं पूर्व जो सांगत आहात ते कंटिन्यू करा. हा, तुम्ही ज्यावेळेस आळंदीहून आले, भीमसिंह महाराज सोबत राहिले,
ज्या वेळेला शास्त्रीबरोबर आम्ही काही संवाद केला आणि त्यांनी ते काही गोष्टी मान्य केल्या आणि त्यांनी खरोखर नंतर तिथलं जे राजकीय स्टेज होतं ते त्यांनी सांगितलं, मला सांगितलं, म्हणले महाराज भगवानगड हा मोकळा झाला, मी आता राजकारण हे गोपीनाथ गडावरून होईल आणि धार्मिक काम फक्त हे भगवानगडावरून होणार, राजकीय स्टेज कोणाला नाही, राजकीय माईक कोणालाही दिला जाणार नाही. एवढ्यापर्यंत त्यांनी खरोखर ते चालवलं. अन्नक्षेत्र, विद्यार्थी आणि सर्वच गोष्टी अगदी चांगल्या चालल्या आणि हे त्यांचं पाहून आम्हाला आनंद वाटला. परंतु ते काल जी बोलले गेले की सर्व शक्तीने भगवानगड आम्ही तुमच्या पाठीशी राहू, हा असं हे जे बोलले ते जरा थोडं राजकीय संप्रदायाला विरोधात झालं, संप्रदायाला धरून नाही झालं ते.
मंत्र्याच्या पाठीशी, राजकीय झालं ना ते.
तर ही अपेक्षा आम्हाला वाटली नाही आणि आम्हाला ते ऐकून बराचसा म्हणजे वाईट वाटलं किंवा शास्त्री तर फार जपून बोलणारे, फार फार म्हणजे हुशार, ज्ञानी, आणि कसे बोलले हे, त्यांना आता फोनवर बोलायला पाहिजे, पण हा काळ बोलण्याचा नसतो, तरी पण मी त्यांना फोनवर सुद्धा बोलू शकतो किंवा तुमच्या मोठे माणसं जर असे बोलले
वेदना, नाही, या सर्व बोलण्यातून आता अभ्यास तर आमचा कमीच आहे. अहंकार दिसतोय का ह्या सगळ्या गोष्टीतून किंवा काय गची बाधा आहे का?
नाही, काय त्यांची भावना असेल, ते का बोलले, कसे बोलले हे त्यांना माहीत. पण हे बोलायला नको होतं, पण बोलले गेले ते.
तीच बाईट ते कंटिन्यू करत असताना त्यांनी सांगितलं की मंत्री जर एवढा त्रास त्यांना मंत्री असताना होतोय आणि जर ते आमच्या क्षेत्रात आले असते तर ते संत झाले असते. असं काही आहे का की असं संत होता येतं का?
नाही, आघात सहन करणं हे चांगलं आहे. आघात सहन करणं, एवढे आघात सहन करतील तेवढं चांगला माणूस बनतो.
पण
पण असं नाही की तो राजकीय संतच होईल असं काही नसतं. पण
नाही, त्यांनी सांगितलंय की मंत्री फार फिरतात, मंत्र्याचा त्याग भरपूर असतोय, तर हा त्याग ते थेट संताच्या त्यागाशी जोडतायत.
नाही नाही नाही,
म्हणजे आज मला आप्पा मला म्हणजे एवढ्या वेदना झाल्यात की आज सद्गुरू भगवान बाबाचं चरित्र तुम्ही मला पाचवीत दिलं तर मी ते वाचलेलं आहे. म्हणजे मला शिवाजी महाराज समजायच्या आधी भगवान बाबा कळालेले आहेत आयुष्यात, ते बी आमच्या वडिलामुळं, ह्या नारायण बाबाच्या भगवान बाबाच्या पुण्यानं मला भगवान बाबा लय समजले अगोदर. म्हणून मी कधी गडाच्या बाबतीत माझ्या मनात कधीच विद्वेष आला नाही कोणत्या गोष्टीत. दोन्ही गडाच्या बाबतीत मी तुमचं जे मत आहे मी ते आपोआप रुजलं. पण बाबांनी काल सांगितलं की जे मंत्री आहेत ते खूप त्यागी असतात. मग थेट आपण आज आता आमच्यासारख्या तरुणांना असं वाटायला पाहिजे की आता हे जे मंत्री यांचा त्याग आहे, मग हे मंत्री
मंत्री त्यागवाले होऊन गेले किंवा असतील बी, लालबहादूर शास्त्रीसारखे एक पंतप्रधान, या भारताचे पंतप्रधान असणारे किरायाच्या घरात राहत होते. इतकं प्रांजळ जे आजच्या काळामध्ये कोण वागणार आहे?
नाही, आजच्या काळात म्हणजे 10 वर्षापूर्वी RR पाटलावर नुसता आरोप झाला तर त्यांनी राजीनामा दिलता.
असं आहेत अजून बी कुणी असते नाही असं नाही, पण आपला धार्मिक माणसानी किंवा वारकरी संप्रदायाच्या क्षेत्रातील माणसांनी कोणालाच समर्थन, राजकीय कोणालाच समर्थन द्यायला नाही पाहिजे, कोणत्याच महंतांनी नाही द्यायला पाहिजे, ह्या मताचा आहे मी.
हम्म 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 हम्म. आता उद्याच्याला जर आता एक बघा, ह्या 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 गोष्टीतून काय होतंय, आता भगवानगड पूजनीय भगवान बाबाचं जे सान्निध्यातला जो गड आहे भगवान बाबांचा किंवा नारायण बाबांचीच परंपरा आहे ती, ज्ञानेश्वर माऊलींचीच परंपरा आहे. त्या गडाच्या पूजनीय महंतांनी जर एका मंत्र्याचं समर्थन करणं वावगं नाही, त्यांना ते भक्त म्हणून दिसले असतील. पण उद्याच्याला नारायणगडावरून पण तीच परंपरा झाली, मच्छिंद्रगडावरून पण तीच पण हे झाली. आता विशेष म्हणजे कोणत्या अँगलने आरोप होते की सध्या जे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हे मारलेत आणि ज्यांनी मारलेत ते मंत्री असलेल्या मुंडे साहेबांच्या जवळचे, मग नैतिकतेने आज त्यांचं समर्थन करणं योग्यच नव्हतं.
आणि ते न्यायालय आहे ना, न्यायालय ठरीन ना, काय काय जे कायदा आहे त्याला ते त्याचे हे ते ठरीन ना कोण दोषी आहे कोण काय आहे. आणि त्याच्यामध्ये हे जर दोषी नाहीत ना तर हे नाहीत ना सापडणार.
बरं, ह्या सर्व अगदी बरोबर आहे.
म्हणून कशाला समर्थन करायचं?
आता या सर्व प्रकरणामध्ये काही न्याय मागणारे जे मुलं आहेत ते संपूर्ण वंजारी समाजाला टार्गेट करतात. काही वंजारी समाजातली मुलं आहेत ते थेट शिवाजी महाराजांच्या आईवर शंका घेणाऱ्या पोस्ट टाकतात. ह्या सर्व वातावरणात खरंच असं आहे की सगळेच वंजारी तसे आहेत?
नाही नाही नाही, हे पहा, प्रत्येक जातीमध्ये कोणतीही जात असो त्याच्यात चांगले आणि वाईट माणसं असतातच. सारी जात चांगली आणि एकच जात वाईट असंच काही नाही. प्रत्येक जातीमध्ये चांगले वाईट चांगले वाईट लोक असतात. फक्त वाईट लोक जर असतील तर त्या जातीने त्यांचं समर्थन करू नये, कोण्या समाजातले असू द्या, मराठा असो, वंजारी असो, अजून कोणची असो, वाईट लोकांचं त्या जातीने समर्थन करू नये, हे महत्वाचं.
बरोबर आहे. आता बरोबर आहे. बरं, आता काल जे झालं बाबांकडून बोलताना झालं की ते म्हणले की हत्या करणाऱ्या माणसाला पोरायला अगोदर मारलं होतं, मग हे नेमकं कसलं समर्थन आहे? आणि मग त्याच्यामुळं त्यांची मानसिकता बिघडली.
ते काय आता
म्हणजे हे नेमकं ते शुद्धीवर होते की नाही मग?
नाही नाही नाही, काय आहे, त्या एक आदल्या दिवशी धनंजय मुंडे भगवानगडला मुक्कामाला होते असं कळलं आणि मग चर्चा झाली असं आणि काही भावनिक होऊन त्यांनी बोलले, पण जरा थोडं हे बोलणं जरा जरा समाजाच्या दृष्टीने योग्य नाही, साऱ्याच समाजाच्या.
हम्म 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 हम्म
कारण त्यांनी एवढं एवढं भगवानगडला कार्य केलं, एवढं मोठं त्यांनी स्टेज निर्माण केलं, फार मोठं काम केलं, पण आणि अशी भावना वाटत नव्हती कोणाला किंवा हे त्यांनी राजकारणाला कोणालाच थारा देत नव्हते.
संप्रदायाच्या.
तिथलं स्टेज बंद केलं होतं सारं, पण ते काल काच बोलले ह्याचंही आम्हाला आश्चर्य वाटतं. कशामुळं बोलले, काय भावना त्यांची, आणि आता ते त्यांना माहीत.
एवढ्या तपश्चर्याचा माणूस ज्यावेळेस असा बोलण्यात चुकतो त्यावेळेस आम्ही तरुण जे धर्माची थोडीफार सेवा करणार आहेत आम्ही काय कोणत्या पद्धतीने कसं वागायचं हे समजत नाही. त्यानंतर त्यांनी ABP माझाशी बोलताना महंतांनी आज सांगितलंय की तुम्हाला मी धनंजय मुंडे या मंत्र्यांचं समर्थन केलं म्हणून तुम्हाला जातीवाद दिसला, पण असं कुठंच नाही. धनंजय मुंडे साहेबांचं त्यांनी समर्थन केलंय म्हणून कुणीच रागवत नाही. त्यांचं एक वाक्य चुकलं की ते जे आरोपींची मानसिकता बिघडली आणि ती तपासा, ह्या वाक्यावर सगळा समाज नाराज आहे, सगळे मुलं नाराज आहेत किंवा सगळे जे मानणारा वर्ग आहे तो नाराज आहे. पण आज त्यांनी ABP माझाशी बोलताना असं सांगितलंय की ना ज्याप्रमाणे तुम्हाला मी काल वाक्य बोललो त्याचा तुम्हाला जातीवाद वाटला, मग तुम्ही नारायणगडावर जो दसरा मेळावा झाला त्याचा तिथं तुम्हाला जातीवाद दिसणार नाही, हे कसं काय बोलू शकतात महंत? कारण नारायणगडाचा जो दसरा मेळावा झाला हा मराठा समाजाचा होता का?
हे का बा काय हे पूर्वजांचा थोडा जरा अभ्यास करायला पाहिजे.
हम्म.
सद्गुरू भगवान बाबासारखं तर दुःख जातीचं कोणीच भोगलं नाही, लक्षात ठेवा.
हम्म.
एवढं भोगलं, पण ज्या वेळेला ते नारायणगड सोडून धोम्यगडावर गेले, तिथं गड तयार केला, यशवंतराव चव्हाणाच्या हस्ते मूर्ती स्थापना झाली आणि त्यावेळेला यशवंतराव चव्हाणनी भगवानगड हे नाव म्हणजे ह्या गडाला भगवानगड नाव द्या असं म्हटली.
हम्म.
आणि ज्या वेळेला सद्गुरू भगवान बाबांनी भगवानगडचं ट्रस्ट नेमलं, सर्व समाजातली एक एक ट्रस्ट घेतली आणि उत्तराधिकारी सद्गुरू वैकुंठवासी गुरुनाम गुरु बंकटस्वामी महाराजांच्या घरातली सर्व गुणांनी पण आता तो शब्द गेले त्यांच्याकडून, आता त्याचं काय त्यांच्या मनाला माहीत का बोलले काय
हम्म. हम्म. पुतणी. हम्म. नाही नाही, म्हणजे नारायणगडाला त्यांनी जो दसरा मेळावा झाला याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. पत्रकारांना सांगितलं की त्यांनी तुम्ही तिथं जाऊन बाईट घ्या की तिथं कसं काय जातीवाद झाला. ह्या दसरा मेळाव्याला आपण सगळे होतो. थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम होता. आवाज येतोय? कृपया मला सांगा. हां.
श्री क्षेत्र नारायणगडला दसरा मेळावा झाला.
हम्म.
आता त्यावेळेलाही गुरुबंधू महंत शिवाजी महाराजांनाही आम्ही याच्या अगोदर किंवा आपल्याला श्री क्षेत्र म्हणजे क्षेत्राच्या ठिकाणी राजकीय काहीच घडायला नाही पाहिजे, राजकीय पुढारी सुद्धा ट्रस्टीमध्ये घ्यायला नाही पाहिजेत असं मी एकांतामध्ये त्यांना बोललो आणि घेतला मेळावा.
राजकीय
आता तो घेतला, आपण घेतला त्यांनी.
ते राजकीय नव्हतं ना,
आणि वास्तविक पाहता जे धार्मिक क्षेत्र आहेत आणि तिथले महंत आहेत त्यांनी कुणालाच थारा द्यायला नाही पाहिजे, कोण्या समाजाला आणि राजकीय नेत्याला द्यायला नाही.
हम्म. हम्म.
या दर्शन करा, काय असेल ते बोला.
नाही, पण काल जी सगळी संपूर्ण घटना झाली त्याबद्दल शास्त्रीजींना बोलत असताना शास्त्रीजींचं डायरेक्ट मत हे हे आपले व्यावहारिक माणसं नसतील का बोलत की मग त्यांनी कसं केलं ते बघा. हे किती क्षुल्लक, एवढे तत्वज्ञानी माणूस आहे ते स्वतःला.
नाही नाही, ते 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 एवढे मोठे माणसं पण काल का घसरले बोलण्यात, आता त्याचं काही म्हणजे त्यांच्याशी बोलल्याशिवाय कळणार नाही का बोलले असे. आणि बोलले असतील तर त्यांनी हे शब्द खरोखर माघारी घ्यावा आणि साऱ्या समाजाला एकत्रितपणे तुम्ही आम्ही खेळीमेळी या न्यायाने सर्वांशीच हे करायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
समाजामध्ये जातीयता निर्माण करू नये आणि ती चांगली नाही, कोण्या समाजाला चांगली नाही.
हम्म. हम्म. बरं, तुम्ही भगवान बाबांच्या शिष्यांसोबत म्हणजेच सद्गुरू जोग महाराजांसोबत भरपूर काळ व्यतीत केला. तुम्ही आता सांगितलं की भीमसिंह महाराजांना त्यांनी बसवलं, पण मला वाटतंय हट्टाने बसवलं असं काहीतरी मी ऐकलं होतं तुमच्याकडूनच. काय काय झालं होतं नेमकी घडामोड काय झाली होती?
नाही नाही, तसं नाही. ते एकतर भगवान बाबाचे, सद्गुरू भगवान बाबाचे विचार असतील की हो माझ्या गुरु घराण्यातला, कारण सद्गुरू भगवान बाबाला नारायणगडावरून बंकटस्वामींनी नेलं आणि आळंदीला वारकरी शिक्षणमध्ये ठेवलं, बरोबर ठेवलं आणि परत नारायणगडला आणून सोडलं.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे त्यांच्यावर प्रेम होतं.
हम्म.
आणि नंतर भीमसेन महाराजांना सद्गुरू भगवान बाबांनी की हा योग्य अधिकारी आहे, साऱ्या गुणांनी संपन्न आहे, तो त्यांचा अनुभव घेतला, गडावर अगोदर कीर्तन करून घेतले, मृदंग ऐकला, गायन ऐकलं आणि त्यांना एकांतामध्ये त्यांनी वैकुंठवासी भीमसेन महाराजांनी मला सांगितलं त्यांचा इतिहास की भगवान बाबा, सद्गुरू भगवान बाबांनी मला कीर्तन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी एकांतामध्ये नेलं आणि सांगितलं, ह्यो गड तू संभळ, राहा इथं. पण मी सांगितलं मी राहणार नाही. पण
भगवान बाबांचं वैकुंठगमन झालं, त्यानंतर आज्ञापत्र आल्यानंतरच भीमसिंह महाराज, मामासाहेब दांडेकरांचं आज्ञापत्र आल्यानंतर ते बी लाला
मामासाहेबाच्या आज्ञेमुळं वैकुंठवासी भीमसेन महाराज हे भगवानगडचे उत्तराधिकारी, ती गादीचा स्वीकार केला त्यांनी.
म्हणजे आज या सर्व वातावरणात आपल्याला सलोखा राखण्याचं काम ज्या संतावर असतंय त्याच संतांच्याकडून ही फार मोठी चूक म्हणलं तरी वावगं ठरणार नाही झाली ती.
आणि एकदा भीमसेन महाराज गडावर असताना शताब्दी महोत्सवाच्या वेळेला हे आपले माननीय
अटल बिहारी गोपीनाथ.
गोपीनाथराव मुंडे साहेब हे गृहमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते आणि मनोहर जोशी हे मुख्यमंत्री होते.
मुख्यमंत्री.
हे दोन्ही गडावर आले. ते गडावर यायच्या आधी असाच वंजारा मराठा वाद तिथं सुरू झालता थोडा या गडावर. तर त्या वेळेला अगोदर गोपीनाथराव साहेब आले आणि माझ्यासमोर खोलीमध्ये बाबांना विचारलं, हे काय म्हणले नारायणगड भगवानगड. त्यावेळेला वैकुंठवासी भीमसेन महाराजांनी त्यांना सांगितलं, तिथंही तुम्हाला जेवढं देता येईल तेवढं द्या. तेही सद्गुरू भगवान बाबाचं गुरु घरी वैकुंठवासी सद्गुरू माणिक महाराज हे त्यांचे गुरु आहेत.
गुरुघर.
तिथं त्यांना मंत्र हे सर्व हे झालेले आहे, ते त्यांचं गुरु घरी, म्हणून तिथंही तुम्हाला जेवढं देता येईल तेवढं द्या. त्यावेळेला जो निधी भगवानगडला दिला तोच निधी नारायणगडला दिला.
म्हणजे भीमसिंह महाराजांची भीमसिंह महाराजांची ही प्रांजळ भावना त्यावेळेस.
तिथं डिक्लेअर केला त्यांनी. एवढी त्यांची व्यापक अशी भावना होती साऱ्याच विषयी.
आता ही संकुचित भावना समाजाला कशी जोडेल किंवा काय समाज या बाबतीत?
आता ही भावना दूर झालती. आमचे गुरुबंधू
शिवाजी बाबा,
महंत शिवाजी महाराज आणि इकडं आमचे हे गुरुबंधूच आहेत आमचे डॉक्टर महंत नामदेव महाराज शास्त्री. हे ज्या वेळेला गडावर बसले त्या वेळेला ह्या गडावर त्यांचं कीर्तन झालं पाहिजे, ते ह्या गडावर आले पाहिजे असं आम्ही ठरवलं. मी त्याच्यामध्ये होतो आणि एका कार्यक्रमाला आमचे नारायणगडचे महंत शिवाजी महाराज यांनी श्री क्षेत्र भगवानगडला जाऊन कीर्तन केलं.
वा.
आणि महंत डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री 2-3 वेळाला आपले नारायणगडला आले, बसले, चर्चा केली. कीर्तनाचा योग नाही आला. कीर्तनही ठरवलं होतं मोठ्या एखाद्या उत्सवामध्ये नारायणगडवर महंत नामदेव महाराज शास्त्रीच्या गडला कीर्तन करायला व्हायचं असं महंत शिवाजी महाराजांनीही ठरवलं होतं.
हां हां.
आणि एवढं हे मागचं जे जातीवादाचंही हे नामशेष करायचं ठरलं होतं आणि झालतच, सारं खेळीमेळी वातावरण होतं.
पण आज ज्या पद्धतीने भगवानगडा
पण आज ह्या वातावरणामुळं एवढा समाजामध्ये एक वेगळी भावना निर्माण झाली जातीयतेची की याच्यामध्ये चांगल्या माणसाला तर काही म्हणजे काय बोलावं आणि कसं राहावं हे सुद्धा म्हणजे त्याला जीवन जगायचं अवघड झालं.
बर.
चांगल्या माणसाचं ह्याच्यामध्ये काय झालं, खच्चीकरण झालं.
नाही, आज तुम्ही बघू शकताय, आपण म्हणतोय की समाजामध्ये सध्या फार चांगली भावना राहिली नाही किंवा काय, पण ही भावना निर्माण करण्यासाठी या आपल्या म्हणजे नारायणगडाच्या बाजूने तर अजून कोणतंही एक पण स्टेटमेंट विरोधातलं आलं नाही की संप्रदायाला बाधा पोहोचेल, संप्रदायाच्या तत्वाशी काहीतरी वेडवाकडं होईल, असं कोणतंही स्टेटमेंट आलेलं नाही. तर आज आपल्या म्हणजे आपण सर्व आपल्या सर्व गडांचे आपण पाईक आहोत, तर आज काय भावना आहे नेमकं, कसं स्टेटमेंट आलं पाहिजे? ज्याप्रमाणे मंत्र्यांच्या मागं भगवानगड उभा राहतोय, तर नारायणगडाने आज कोणाशी पाठीशी उभं राहिलं पाहिजे?
हे आध्यात्मिक क्षेत्राला कोण्याच मंत्र्याकडं पुढाऱ्याकडं त्यांचं समर्थन करायची गरज नाही, कोण्याच म्हणजे महंताला, आणि करू नये. जे खरे संप्रदायातले माणसं आहेत त्यांनी खरोखर यांच्यापासून दूर राहायला पाहिजे.
नाही, पण आज जर आपण पत्रकार म्हणून जर आम्ही गेलो बाबांकडं, बाबांना विचारलं की तुम्ही कुणाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, तर तुम्हाला काय वाटतं की एक वारकरी म्हणून कुणाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आज?
सर्व समाजाच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे.
आणि ज्वलंत विषय असलेल्या ज्वलंत विषय सध्या मस्साजोगच्या सरपंचांचा आहे.
हा, नाही नाही, आता जो ज्याच्यावर अन्याय झाला त्या अन्यायाला त्या विरोधात म्हणजे हे व्हायला, कारण वारकरी संप्रदाय असा आहे, मऊ मेना हुने आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदुवासी. संत हे मऊही तितकेच आहेत आणि प्रसंग आला तर कठीणही तितकेच आहेत. म्हणून जिथं जिथं अन्याय होतो तो कोण्याही समाजावर हो कोणावर हो, तिथं त्या अन्यायाच्या विरोधात उठायला पाहिजे आणि बोलायला पाहिजे, समाजा म्हणजे सांगायला पाहिजे.
म्हणजे हीच माऊलींच्या म्हणजे माऊल्याच्या अंतःकरणातली गोष्ट असावी. सद्गुरू भगवान बाबाच्या पूजनीय स्थळावरून काल जी गोष्ट झाली त्याचं फार विचित्र पद्धतीनं, म्हणजे जे खरंच आहे, आम्ही विचित्र पद्धतीनं का म्हणतोय, कारण आज शास्त्रीजी ज्यावेळेस समोर येऊन परत बोलले की नारायणगडावर जो दसरा मेळावा झाला त्याच्याविषयी पत्रकारांनी त्यांनी सांगितलं की ते तिथं जाऊन विचारा. खरं तर नारायणगडाबद्दल त्यांच्या मनातली जी आस्था आम्ही आज 5-10 वर्ष झाले बघतोय, त्यांचे चांगले व्हिडिओ बघतोय, त्यातून त्यांनी फार कुत्सित बुद्धीनं ही स्टेटमेंट केले. ABP माझाचं लाईव्ह आहे, त्यांची मुलाखत आहे, त्या लाईव्हमध्ये त्यांनी नारायणगडाचा उल्लेख पण केला आहे. खालचे लोक काय म्हणतात आम्हाला घेणं देणं नाही, खालच्या लोकांच्या व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात, पण एवढ्या मोठ्या संस्थांवरचे महंत, पूजनीय महंत, जे आम्ही स्वतः त्यांना भगवान बाबाचं रूप मानतो किंवा आपण शिवाजी बाबांना नारायण बाबाचं रूप मानतो, एवढ्या मोठ्या स्थळावरून त्यांनी किती सावधपणे बोलायला पाहिजे होतं आणि ही सर्व सावधपणा लक्षात घेऊन त्यांनी नंतर सारवासारव करताना पण त्यांनी नारायणगडाचा उल्लेख केला, हे मात्र फार मनाला वेदनादायी. पण आपण आत्ता जे सांगितलं की भेदाभेद भ्रम अमंगळ, म्हणजे कठीण काळास भेद व्हायचे, म्हणजे जे ज्याप्रमाणे संत मऊ मेना होणं असतात त्याप्रमाणे कठीण काळाला पण भेदणारे असतात, त्याप्रमाणे आज आपण नारायणगड असेल किंवा कोणताही धार्मिक क्षेत्र असेल त्यांनी अन्यायाच्या विरोधात ठामपणे सर्व जातींच्या सोबत उभं राहिलं पाहिजे.
त्यांना उभा राहायची गरज नाही, कारण जे महंत आहेत हे ज्ञानी असतात, तपस्वी असतात, त्यांनी फक्त समाजाला चांगलं सांगावं. हा, कुणी जर आलं तर त्यांचं योग्य समर्थन करावं, चांगलं सांगावं, ते ऐकू शकतात. समाज महंताचं ऐकू शकतो, कोणताही समाज ऐकू शकतो, मंत्री सुद्धा ऐकू शकतो. फक्त समर्थन करण्यापेक्षा चांगलं सांगावं. हा, हे असंही तसंही, असं करा तसं करा, हे प्रत्येक समाजातल्या समाजाला सांगायला पाहिजे. त्याचं समर्थन कुणाचंही करायचं नाही, फक्त आला तर खोलीच्या आतमध्ये त्याला चांगलं चांगलं मार्गदर्शन करावं. मग तो चुकलेला असो किंवा नसो, चांगलं सांगावं. हे चांगलं सांगणं फक्त संतांच्या हातामध्ये, आणि समाज ऐकतो त्यांचं.
पण ह्याच्यामध्ये
आणि ह्याच्यामुळं अशा समर्थनामुळं हा समाजामध्ये वाद निर्माण होण्याचे, म्हणजे समाज हा एकमेकाकडे वेगळ्या भावनेने पाहू लागलेला आहे आणि हे नको आहे समाजामध्ये.
बरोबर आहे, अगदी सुंदर भावना.
ज्ञानेश्वर महाराज सांगतात की भूता परस्परे पडू मैत्र जीवांची, एवढी ज्ञानेश्वरी लिहिली. आणि निवृत्तीनाथ महाराजापुढे मागितलं हे सर्व प्राणी मात्राविषयी एकमेकाविषयी प्रेम निर्माण हो, आस्था निर्माण हो, ही माझी इच्छा आहे. निवृत्तीनाथ महाराजाकडे त्यांनी प्रार्थना केली. हीच ह्याचंच अनुकरण आजच्या महाराजांनी महंतांनी करावं. यापेक्षा काय त्यांना वेगळं सांगा.
तुम्ही महंतांना, शास्त्रींना बोलणार आहेत का?
बोलन, मी फोन करून बोलणार आहे, विचारणार आहे, म्हणजे काय हो हे कसं तुमच्याकडून वाक्य गेलं
कारण आहे ना, कारण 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 कशामुळे? कारण आज समाजामध्ये त्यांच्या नाही नाही आज समाजामध्ये त्या महंतांना राग येईल, आपल्याला सुपाऱ्या भेटणार नाही कीर्तनाच्या, हे सगळे गोष्टी आहेत.
कालच बोलणार पण आता हा नाही नाही,
आपल्याला तसं काही गोष्टी नाहीत. आणि
मी कोण्या महंताला जे आहे ते रोखठोक बोलणार आहे आणि कोणाला कोणाकडे कीर्तनाची आणि कोणाच्याकडे मानाची अपेक्षा न करणार आहे.
हम्म. की जो
माझे जे वडिलोपार्जित जी संपत्ती, त्या संपत्तीत मी माझा संसार केला.
हम्म.
परमार्थातला भांडवल घेऊन माझ्या संसारात आणलं नाही आणि त्याच्यासाठी मी कुणाकडे लाचारी झालो नाही.
हम्म. त्याच्यामुळं आज ही गरज आहे. आज जे समाजामध्ये विष पेरण्याचं काम चांगल्या संस्थांवरून व्हायला लागले ते रोखण्यासाठी आपल्याला या संप्रदायाची खरी गरज, खरी ओळख ही आपल्याला लागली पाहिजे. त्यामुळे समाजामध्ये असलेली दरी दूर, दरी न पडता ती दरी कशी म्हणजे कमी करता येईल यासाठी आपला प्रयत्न राहील. सद्गुरू नगदनारायण महाराज, जोग महाराज असतील, वामनभाऊ महाराज असतील, भगवान बाबा असतील, भीमसिंह महाराज असतील, यांच्या चरणी हीच प्रार्थना आहे की अन्याय करणारे कुणीही असू द्या, त्यांना जी आहे नियतीने ठरवलेली शिक्षा म्हणजे राखच बाहेर येऊ द्या, ही साकडं आहे. आणि ह्या सर्व बुद्धिवाद्यांना, तत्त्वज्ञानांना, सध्या तत्त्वज्ञानी म्हणून मिरवत आहेत ते, त्या तत्त्वज्ञानांना चांगली बुद्धी माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी द्यावी हीच एक प्रार्थना करतो. हे लाईव्ह थांबवतो, जास्तीत जास्त लाईव्ह हे शेअर करा. थांबतो. जय हरी, रामकृष्ण.